एक ध्यानात घ्या. अहो असं नसतं साहेब, ते नाही आलं लक्षात तुमचं, तुम्ही बसा, तुम्ही टेक्निकल आहे, तुम्ही बसा.
मी सांगायला लागलो, हा बघा हे.
मी कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून उभारून बोलायचं, आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याची मोजतो. आलं का? विरोधात काम केलं, व्यक्ती बघून मतदान नाही करायचं, पाहुणाराला बघून मतदान नाही करायचं, भावनिक होऊन मतदान तर अजिबात करायचं नाही. जो आपला प्रश्न सोडवील, आपल्या लेकराबाळाच्या पुढच्या पिढ्याचा विचार करून विकास आणेल त्यालाच मतदान करायचं. उद्या तानाजी सावंत जर इथलं विकास नाही केला, कुठलंही तुमचं काम केलं नाही, त्याला विषयीच्या आत येऊ द्यायचं नाही, हे मी स्वतः तुम्हाला सांगतो. विकास जर होत असेल, विकास केला असेल तरच आणि तरच फुली द्यायची, हे निक्षून सांगतोय, बरोबर आहे. म्हणून हा सूर्य हा जैत्र, बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, हे असा झटमागणी पक्षाचे काम असलं पाहिजे. गेले 30-35 वर्ष तुम्हाला जरूर ठेवलं, करतो, येतोय, बघतोय, होतोय, म्हणून विकास कागदावर दाखवायचा, विकास फ्लेक्स वरती दाखवायचा, नारळ फोडला की तुम्ही खुश, फुले मारले की 5 वर्ष काय असलं नाही. आणि त्याच्यामुळं तुमचं काय म्हणणं आहे साहेब, जरा सांगा बरं, जरा बोलू दे जरा त्यांना, बोला.
तुम्ही जे आता सांगायला की बंधाऱ्याचे गेट येतील, येतील गेट येतील आणि गेटच्या बाहेरून पाणी वाहून जाईल, काय काय करायचं त्याचं?
हा हा, गेटच्या बाहेर ना म्हणजे
ही बंधाऱ्याची भिंत तुमची.
हा, थांबा थांबा, एक ध्यानात घ्या.
तुम्ही गप्प बसा.
अहो असं नसतं साहेब, ते नाही आलं लक्षात तुमचं, तुम्ही बसा, तुम्ही टेक्निकल आहे, तुम्ही बसा, मी इंजिनियर आहे स्वतः, तुम्ही खाली बसा.
मी सांगायला लागलो, हा बघा हे.
तुमचं समाधान होण्याचे कारण ना, समाधान करायचं काम माझं आहे, मला माहित आहे.
तुम्हाला समाधान करायचं तर बघायला चला, बघायला चला.
तुम्ही आता सांगताय, त्याच्या अगोदर ज्युनियर इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असं कोणाचं ऐकून बोलायचं नाही. इथं गेले 10-15 वर्ष कुठलं कामाचं तुम्ही बोलला नाही, आज बोलताय, खाली बसा.
खाली बसून बोला की.
आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला आलोय. एक मिनिट, एक मिनिट, ओके साहेब, बसा बसा खाली. आपण विकासाचं बोलायला आलेलो आहे, विकासाचं ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही, कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. ए शांत बसा, बसा तुम्ही सगळे शांत बसा, चला.
थांबा, तुम्ही
आणि म्हणून गेले 15 वर्ष आपण कधी शब्द काढला नाही. इथं रस्त्यावर काही मुठभर मुरुम किंवा पाठीभर मुरुम कोणी टाकला बघितलं नाही, कुठला बंधारा झाला बघितलेला नाही, पाणी अडतं का बघितलेलं नाही.
तीच मला बोलायचं.
एक मिनिट, 35 वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं, 16,000 कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं, पाणी 95% पाणी आज आपल्या शिवारात येत आहे. याचा विचार नाही करत. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून उभारून बोलायचं, आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याची मोजतो. आलं का लक्षात? त्याच्यामुळं आपापल्या ह्याच्यात अवकातीत राहून बोलायचं, अवकातीत विकास करून घ्यायचा.
सुपारी घेणारी अवलाद माझी नाही. तुम्ही बाकीचे कोणी बोलू नका, मला बोलू द्या.
ऐकून घेतो, ऐकून घेतो याचा अर्थ काही बोलत राहायचं असं चालणार नाही. ए तुम्ही जरा जरा मागे सरा, चला, आलं का लक्षात? आणि म्हणून 10 सप्टेंबरला
तुम्ही बांधारा बघायला चला.
10 सप्टेंबरला लोक येत आहेत.
ऑक्टोबर मध्ये आपले दरवाजे बसणार आहेत आणि 1.5 किलोमीटर पाणी त्या ठिकाणी थांबणार आहे. तुम्ही बसा, मी बोलतो.
बंधारा बघायला चला.
सगळ्या गावाला माहित आहे म्हणून सांगतो. एक कुठला तरी आपली सुपारी घेऊन येऊन बोलणारे लोक असतात, मला काय फरक पडत नाही त्याचा. मी काम करणारा माणूस आहे, जनतेचा सेवक आहे. आलं का लक्षात? आणि मी पक्षविरहित काम करतो. कुठलाही महाराष्ट्रातलं कुठल्याही पक्षाचा माणूस उद्या त्याला रिकाम्या हाताने पाठव.
बातमी आहे धाराशिवमधून. भूम परंडा मतदारसंघातील वाशी या तालुक्यात डोंगरवाडी गावात पालकमंत्री तानाजी सावंत यांचा गाव संवाद दौरा चालू असताना गावकऱ्यांनी विकासाबद्दल प्रश्न विचारताच तानाजी सावंत गावकऱ्यांवरती भलतेच भडकले. तानाजी सावंत डोंगरवाडी या गावामध्ये बंधाऱ्याच्या कामाविषयी सांगत असताना गावातील गावकऱ्यांनी बंधाऱ्यास गेट बसवून प्रश्न मिटणार नाहीत असं म्हणता डॉक्टर तानाजी सावंत गावकऱ्यांवर भडकले. काय बोलले तानाजी सावंत? खाली बसा, आपण विकासाचं बोलायला आलो आहोत. मी इंजिनियर आहे, टेक्निकल आहे. एखाद्याची सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. 15 वर्ष आपण कधी ब्र काढला नाही, रस्त्यावर कोणी मुठभर किंवा पाठीवर मुरुम टाकला नाही, बंधारा बांधला नाही की झालं का बघितलं नाही की पाणी किती अडतंय हे पाहिलं नाही. गेली 35 वर्ष झाले फक्त पाण्याचं स्वप्न दाखवलं. 16,000 कोटीचं बजेट आपण टाकून या शिवारात पाणी आणतोय याचा विचार करायचा नाही. आम्हालाही करू द्यायचं नाही. आम्हालाही कळतं कोणाची तरी तुम्ही सुपारी घ्यायची, उभं राहून बोलायचं आणि चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा. आम्ही उडत्याची पिसं मोजतो. आपल्या अवकातीत राहून बोलायचं, अवकातीत राहून विकास करायचा असं म्हणत त्यांनी ग्रामस्थांना दटावलं.